नऊ ऑगस्ट आजच्या क्रांतिदिनी क्रांतीवीरांना अभिवादन करून आजच्या सुंदर अशा कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सर्वांचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, नवनियुक्त खासदार आदरणीय दादा, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सुंदर असं या ठिकाणी हे सभामंडप आणि संपूर्ण सावंतवाडीला आणि या मतदारसंघामध्ये अभिमान वाटावं असं या ठिकाणी या विभागाचे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, दादा शिक्षण मंत्री दीपक केसरकर या तिन्ही त्रिमूर्तीच्या माध्यमातून हे सुंदर असं या ठिकाणी एक रेल्वे स्टेशनचं परिवर्तन करण्यात आलेलं आहे लो आणि आज त्याचा या ठिकाणी लोकार्पण होत आहे. मी तिन्ही लोक तिन्ही महनीय व्यक्तींना आणि आमच्या तिन्ही नेत्यांना धन्यवाद देतो. अजूनही या ठिकाणी काही अपुऱ्या सुविधा आहेत त्या आपण पूर्ण कराव्या अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि सावंतवाडीच्या वतीने या तिन्ही लोकांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन मी या ठिकाणी थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.